तर मंडळी, मी संकल्प खेळ स्वागत करतो माझे चिपळूणकर संकल्प आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, आपला ब्लॉग थोडा बऱ्याच दिवसांनी येतो आहे आणि कारण पण तसंच आहे की आमच्या घरातील महत्त्वाची व्यक्ती म्हणजे आमचे पप्पा, माझ्या वडिलांचे भाऊ, त्यांना आम्ही पप्पा बोलतो आणि बोलायचो आणि वडिलांना माझ्या बाबा बोलतो आम्ही. पप्पांचं झालं निधन 25 सप्टेंबरला. तर त्यांच्याबद्दल सांगायचं म्हणजे पण गणपतीनंतर त्यांना ताप चालू झाला, तो 15 दिवस तापच जास्त होता, तो ताप शेवटी टायफॉईडवरती गेला. तर खूप सारे डॉक्टर केले, परंतु कोणाचाच त्यांना म्हणजे गुण नाही आला, फरक नाही पडला कुठल्या डॉक्टरचा. तर त्यांची प्रकृती जास्तच खालवत आली आणि नंतर ते त्यांचं अचानकपणे 25 सप्टेंबरला त्यांचं निधन झालं. तर त्यांच्याबद्दल सांगायचं म्हणजे की आतापर्यंत त्यांनी खूप सारं आम्हाला योगदान केलं आहे, जे शैक्षणिक क्षेत्र असेल किंवा आमच्या वाडीतील कार्यक्रम असेल, गावातील कार्यक्रम, त्याचप्रमाणे सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांनी खूप सारं आमचं त्यांचं योगदान असायचं, खूप त्यांचे मोलाचे सहकार्य असायचं. तर आपण त्यांना प्रथम आपण श्रद्धांजली अर्पण करूया, भावपूर्ण श्रद्धांजली. नंतर आपल्या ब्लॉगला आपण सुरुवात करूया. तर मंडळी, आज आहे 10 नोव्हेंबर, म्हणजे नोव्हेंबरचा सेकंड वीक आहे आणि यावर्षी पावसाने खूप म्हणजे खूपच नुकसान केले भात शेतीचं आणि आपल्या कोकणातील प्रमुख शेती असते भात शेती. तर आज सध्या गावी दिवाळीनंतर भात कापणी चालू जोरात झाली, कारण पाऊस थोडासा थांबला आहे. तर मी सुद्धा जात आहे गावी आपल्या कोकणामध्ये. रात्रीच्या तुतारी किंवा कोकण कन्या दोघांपैकी जी एक्सप्रेस आपल्या चढायला बऱ्यापैकी भेटेल त्याने जात आहे गावी आता आपल्या कोकणामध्ये. दाराजवळचा भात झाला आहे, त्यावेळी दादा गेला होता हेल्प करायला दिवाळीमध्ये. आणि आत्ता आहे आमचं निगडवातलं शेत बाकी आहे, तर तिकडे जातो मी आता भात कापण्यासाठी आपल्या गावी. तर आता आपण जाऊ ठाण्याला, तिथून मग दोघांपैकी जी एक्सप्रेस भेटेल तिने आपल्या जायचं कोकणामध्ये भात कापणीला. आणि गावी सध्या थंडीसुद्धा जोरात चालू आहे, तर जातो भात कापणीला. 3-4 दिवस आपली सुट्टी आहे, दिवाळीतली पेंडिंग होती ती. तर आपण ब्लॉगला सुरुवात करूया. व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनल कोणी सबस्क्राईब करा. तर आपण जाऊ आता रेल्वे स्टेशनला ठाण्याला, तिथून मग आपल्या कोकणामध्ये, नंतर मग बसने आपण जाऊ आपल्या गावी कापरे गावामध्ये. तर आपल्या ब्लॉगला सुरुवात करूया मग.
प्लेटफॉर्म क्रमांक 1 पर आई हुई लोकल 11:03 की कल्याण जाने वाली धीमी लोकल है. प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर आलेली लोकल मडगाव कोकण कन्या एक्सप्रेस थोड़े ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक 7 पर आ रही है. 20111 down Mumbai Madgaon Konkan Kanya Express थोड़े ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक 7 पर आ रही है. 20111 down Mumbai Madgaon Konkan Kanya Express is arriving shortly on platform number 7.
गुड मॉर्निंग मित्रांनो, मी आत्ताच जस्ट आपल्या लालपरीने उतरलो आहे होमगावी म्हणजे लालबागला. तर झालं असं की आपली रात्रीची कोकण कन्या एक्सप्रेस आहे ती जवळजवळ 1.5 तास लेट आली, म्हणजेच आज ती 5:45ला चिपळूणला आली. त्यामुळे आपली पहिली मालदुली ST आहे ती चुकली, थोडी मिस झाली आज. आणि नंतर मग ऑप्शन म्हणून आपण 6ची जी दोनवली आहे ती आलो लालबागला, ते खाली भूमामध्ये. आणि तिथून आता मी वर चालत जातो चालत, 15 ते 20 मिनटं लागतील चालत जायला. तर बघू शकता मंडळी, सकाळच्या गावच्या ठिकाणी आता थंडी जोरात चालू आली. आता जस्ट नोव्हेंबर स्टार्ट होतो आणि थंडी बघू शकता किती धुकं पडले ते. आणि या धुक्यातून आता मी चालत जातो आहे माझ्या घरी वरती आमच्या कापरे गावामध्ये. तर सकाळच्या वाजले बरोबर 6:45, वातावरण एकदम शांत आहे, रस्त्याला कोणच नाही म्हणजे अजून, कारण गावच्या ठिकाणी आता भाताची कामं जोरात चालू आहेत, त्यामुळे लोकं थोडं लेट उठत असतील. आणि रस्ता पण एकदम सामसूम आहे. तर एखादा बाईकवाला वगैरे कोण असला तर नक्की ड्रॉप करायला सांगू आपण.
तर म्हणजे 10 मिनटं चालू झाल्यानंतर वरती ते हे आमचं गाव इथे खरं स्टार्ट होतं. या ठिकाणी हे आमची देववाडी आमच्या गावातील, आणि ते पुढे जवळच आहे आमची शाळा, इयत्ता 7वीपर्यंत आमच्या गावामधील जिल्हा परिषद केंद्र शाळा कापरे देववाडा नंबर 1. या ठिकाणी आम्ही इयत्ता 7वीपर्यंत शिक्षण घेतले. बघू शकतो या ठिकाणी आहे आमच्या गावातील शाळा, म्हणजेच हे बघा जिल्हा परिषद केंद्र शाळा कापरे देववाडा. आणि पुढे चालत आल्यानंतरच ते आमच्या आहे कापरे गावातील महत्त्वाचं बसस्थानक, म्हणजेच या ठिकाणी सर्व बसेस थांबतात. हे आमच्या गावातील मेन बसस्थानक आहे. सरळ सरळ गेला तर पुढे बिवली मांजली गांगरे गाव आहे आणि डाव्या साईडला इथे आमच्या गावचं ग्रामदैवत श्रीदेव नागार्जुन यांचं मंदिर आहे इथे डाव्या साईडला. हे बघा इकडे पण धुकं खूप पडले. आणि सरळ सरळ मग आपल्या यायचं आपल्या वाडीमध्ये. इथून अजून पुढे 2-3 मिनटात आपली वाडी लागेल मग.
मंडळी आत्ताच उठले म्हणजे फ्रेश वगैरे आलो आहे, घरी देवपूजा वगैरे केली आज. आता वाजलेत बरोबर 11 आणि जातो मी खाली शेतावरती. आता खाली निगडोमध्ये मागच्या आपण लावणीच्या ब्लॉग बघितला असेल तर तिकडे आता भात कापण्यासाठी बहुतेक आज होईल असं वाटते, कारण पाऊस संपल्यानंतर फाटाफट्याने तिथेच भात जोडला आहे, त्यामुळे लवकरात लवकर होईल आज असं वाटतं. तर आता तुम्ही खाली तत्पूर्वी आपण घराजवळ थोडा आपली भात शेती तिकडे जरा बघूया कशा प्रकारे. आता तिथे पण पावटा वगैरे लागवड केली, तर ते तुम्हाला थोडक्यात दाखवतो मी. तर ह्याच्या आधी पप्पा असायचे त्यावेळेला कसं ते ट्रॅक्टर वगैरे अरेंजमेंट करून संपूर्ण आमचं शेत ट्रॅक्टर नांगरून ते पावटा वगैरे पेरायचे, कोळी पेरायचं. पण ह्यावर्षी ते आता आमच्यामध्ये नाही आहेत, तर घरातल्यांनी थोडीशी पावटा ठोकला हातानेच, दाखवतो कशा प्रकारे. हे बघा, इकडे असं मॅट बांधला आहे, त्याच्या आतमध्ये थोडा पावटा वगैरे ठोकला आहे. आणि हे बघू शकता ते समजा पाऊस जास्त पडल्यामुळे भात कापून सुद्धा नंतर बघू शकता किती भात आल्यावरती ते डबल भात म्हणजे बोलतो. आणि इकडे बांधावरती तुरी वगैरे आहेत. हे बघा, अशा प्रकारे या ठिकाणी आता छोटी छोटी पावट्याची रोपं आलेत. तर यावर्षी ती जो भाताचा आपला आवाज असतो ज्यामध्ये ठोकलेत ते पावटे, तर आता थोड्या दिवसात ते चांगले येतीलच. परंतु या ठिकाणी माकड असतात ते भरपूर त्रास देतात, त्यामुळे छोटंसं कुंपण केलं आहे मॅटचं. तर बघूया कशा प्रकारे पावटा होतो यावर्षी. आणि इकडे बघू शकता अशा प्रकारे इथे आता पेंडे घातलेत. हे घराजवळ जाऊन हा भात होता ना तिथले पेंडे आहेत. तर त्यावेळी म्हणजे 8 दिवसापूर्वी पाऊस इकडे भरपूर होता, त्यामुळे पेंडे चांगले सुकलेत नाही, ते अशा प्रकारे टाकून ठेवलेत. मागे तिकडे अडवी आहे छोटीशी. तर एकंदरीत ते घरासमोर आमच्या घराच्या मागचं वातावरण आहे. हे आमचं घराच्या मागचं शेत आहे. मित्रांनो, हे आहे आमचं आपलं कोकणातील घर, अशा प्रकारे कौलारू. आणि हे आहे आमचं घरासमोरचं अंगण इथे. बाकी आपल्या घरासमोर झाडं भरपूरच आहेत, फुलझाडं म्हणा, बाकी नारळ आहेत, सुपारी आहेत. आणि इकडे बघू शकता मस्त अशी फुलांना भर आला आहे, ह्या लाल फुलांना आणि ह्या सफेद फुलं दरवेळी कधी ना कधी असतातच म्हणजे. बाकी इथे पिंक फुलं पण आहेत छोटी छोटी, सदाफुलं छोटी छोटी आहेत इथे. आणि हे बघू शकता मस्त असं फुल आहे. हे बघा इकडे पण आहेत आणि इथे समोर पण एंट्रन्सच्या इथे पण. तर आता आपण जात आहोत खाली शेतावरती आपल्या निंगडोण्यामध्ये.
तर बघू शकता या ठिकाणी मस्त अशी पांढरी शुभ्र कोंबडी आहे. या ठिकाणी गावाला अशा कोंबड्या असतील तर घरा साईडला मस्त त्यांचं असं काम चालू असतं दिवसाचं, म्हणजेच सर्व उकरत असतात जमीन वगैरे. तर चला म्हणजे आता आपण जाऊया आपल्या वाडीतून आपल्या शेतामध्ये निंगडोण्यामध्ये. तर हे आहे आमच्या गावाकडील आमची लाखनवाडी. इथे आहे हा आमचा मध्यवर्ती चौक आहे. इथे बघू शकता बहुतेक घरं आता बंद आहेत, काही जण शेतावरती गेले, काही मुंबईला वगैरे असतात. बहुतेक आता वाडी खालीच आहे. आणि पुढे आल्यानंतर इथे आता भात वगैरे सुकत घालते, कारण पावसात भात भिजला आहे. आणि या साईडला पेंडे वगैरे आहेत. सगळे आता सुकवण्याचं काम चालू आहे, कारण पाऊस आता नुकताच संपला आहे आणि ऊन चांगलं पडलं आहे. आणि इथे पुढे बघू शकता गवत आहे आणि इकडे आमची मागे वाडी आहे. आणि आता आपल्याला या गवतातूनच वाट काढत पुढे आलो आपण. आणि इथे आहे तेजस गोडे यांचं शेत आहे. हे पण आता कापायला सुरुवात झाली आहे कालपासून. आणि घराजवळ शेत असल्याने लवकर कापून होईल.
मंडळी फायनल आता आलो आमच्या खाली शेतामध्ये. त्याचं नाव आहे निंगळवणे, ते आहे प्राचीन नाव. आपलं निंगडून झाड असेल त्याच्यावरून ते निंगळवणे, बाकी काही स्पेशल नाही. तर आलो खाली आता. आज आपली छोटीशी पटी आहे आणि बाकी यावेळी थोडं डुकरांनी नुकसान भरपूर केलं होतं, ते भात आहे. असं एकंदरीत थोडं भात आहे, आज बहुतेक होईल असं बोलत आहेत. मी पण आज आलो आहे शेवटच्या दिवशी, कारण सुट्टीचा प्रॉब्लेम असल्यामुळे यावेळी माझ्या दिवाळी सुट्ट्याचे पेंडिंग होत्या त्या मी आता घेतल्यात खास भात कापण्यासाठी. तर पावसाने यावर्षी भरपूर म्हणजे भरपूर नुकसान केले. जवळजवळ मेपासून ते आता नोव्हेंबरपर्यंत पाऊस लागला, म्हणजे जवळजवळ 6 महिने पाऊस लागला. त्यामुळे हातात आलेली शेती नुकसान झाले, कारण आपल्याकडे कोकणातील शेतकरी आहे तो कधी अशावेळीसुद्धा आत्महत्येचा प्रयत्न करत नाही, जे मिळेल त्यामध्ये समाधानी असतो. तर थोडक्यात काय, आपल्याकडे जास्त करून भातशेती असते आणि ती पण अशी जर नुकसान होत असेल तर सगळी मेहनत केलेली फुकट आहे. तर आजचा सांगायचं म्हणजे आज आमच्याकडे आहेत एक माणूस म्हणजेच रोहनची मम्मी आमच्याकडे आज हेल्प करण्यासाठी, आणि बाकी आमच्या घरातील आम्ही तीन माणसं आणि मी. तर यावेळी पप्पांची कमी नक्की असेल, कारण दरवर्षी ते हेल्प चांगली करायचे, पण ते आता आमच्यामध्ये नाही राहिले. त्यावेळी खाली आता भात कापण्यामध्ये जोडायचं तिथे प्लॅस्टिकच्या कापडावरती, कारण घरी नेत नाही, घरी नेण्याची कंडिशन नाही बोलतात, कारण भात बहुतेक तयार झाला त्यामुळे दाणं सगळं खाली गळून पडतो आहे. तिथेच कापून तिथेच जोडायचं आहे. तर मंडळी हा थोडा आपला ब्लॉग मिक्स असेल ट्रॅव्हलिंग आणि भात कापणीचा, थोडं समजून घ्या. तर चला आपण आता आलो खाली खाली शेतामध्ये, बघू शकता किती मागे जंगल वाढलं आहे. बघा या ठिकाणी समोर तुम्हाला ही अडवी दिसते भाताची, ती आहे आमचे बंधू सूरज खेराडे यांचा हा भात आहे. हा इथे कापून ह्याने उडवी घालून ठेवले, आता जी जशी माणसं वगैरे भेटतील त्यावेळेला ते मग झोडतील भात या ठिकाणी, नंतर मग घरी घेऊन जातील भात. या ठिकाणी अशा प्रकारे कुंभण वगैरे बघ. तर मंडळी बघू शकता आपण, खरोखरच यावर्षी पाऊस खूप लागला आहे. हे बघा पाणी असं लावणीला पाणी असतं या ठिकाणी, लावणीसाठी, भात लावणीसाठी तितकंच पाणी आता भात कापणीसाठी सुद्धा आहे, त्यामुळे खूप त्रास आहे भात सुकत घालायला. हे बघा त्यातून वाट काढत काढत झालं आपल्याला आपल्या खाली शेतामध्ये, इथे खाली पुढे शेत आहे. बाकी इकडे समीरचं वगैरे भात कापून झाले, फक्त आपलं खाली बाकी आहे थोडंसं, आणि त्या साईडला तिकडे थोडं सुकं आहे, तिकडे पण मॅट टाकून भात जोडतात. हे पूर्ण आमचं शेत आहे आमच्या खेरड्या भावकीचं, आणि इथून आमचं हे आमचं स्वतःचं शेत आहे खाली इथून. हे बघा बहुतेक कापून झाले, तिकडे खाली कोपरा बाकी आहे. हे बघा इकडे पण किती पाणी आहे ते शेतामध्ये, पूर्ण पाणीच पाणी आहे.
चला आपण जाऊया आता खाली डायरेक्ट आपल्या ज्या ठिकाणी भात कापतायत त्या चोंड्यामध्ये. शेत आहे बघू शकता, अशा प्रकारे साड्या लावल्यात, कारण या ठिकाणी ना रानडुक्कर खूप असतात, त्यामुळे साड्यांचे कुंपण वगैरे केले आहेत आमच्याकडे, जेणेकरून भात आपला सुरक्षित राहील. हे बघा, खाली आमची माणसं आहेत, कोणतरी आले दिसते, बघूया कोण आहे ते. हेल्प करायला येतात आपल्याकडे माणसं पण अशी. हे आपलं थोडंसं बाकी आहे आता कोपरा इथला, आणि हा नंतर कापून आता कापून झालेलंच आहे बहुतेक, फक्त बांधून तिकडे जाऊन झोडायचा आहे तो. सर्व आमच्या इथे खाली शेत आहे बघा, हे सर्व कापून झालं आहे बांधून वगैरे. चला जाऊन कामाला सुरुवात करू डायरेक्ट. पाणी नसतं ह्या शेताला म्हणजे, आणि सावली पण बऱ्यापैकी आहे, त्यामुळे ते प्लास्टिक मॅट साडी जुन्या साड्या असतात, त्याचप्रमाणे नेट, हे आपले नेट बघू शकता, ग्रीन मॅट पण आहे. आणि इथे सावली चांगली असल्यामुळे इथे भात जोडत आहेत. इकडून भात कापून आणून लगेच इथून भात जोडायचा आहे आणि इथून मग बाजूला पेंडी टाकतायत. आणि भात जोडून झाल्यानंतर भात रात्री आपल्याला संध्याकाळी घरी न्यायचा आहे गोणी भरून. तर यावेळी अशी कंडिशन आली, कारण की घरी नेऊ शकत नाही भात, सगळ्या भाताचे लोंबे आहेत ते गळतात इथे, त्यामुळे इथेच भात जोडतो आम्ही. की गावच्या ठिकाणी हे बघा अशा ह्यामध्ये जेवण आहे आता, बाकी पाणी वगैरे, कारण आता आम्ही डायरेक्ट संध्याकाळीच घरी जाऊ हा भात वगैरे कापून नंतर जोडून झाल्यानंतर. तर आपण आपल्या शेतामध्ये डायरेक्ट उतरूया आता.
तर मंडळी वाजलेत 11, म्हणून आता येताना थंड अशा पेप्सी आणलेत. या ठिकाणी रोहनची मम्मी आहे आणि माझी मम्मी आहे आणि तिकडे काकी आहे. आणि या ठिकाणी बाबा आता भात बांधतात. आपण पेप्स्या वगैरे खाऊया आता आणि खरं कामाला सुरुवात करूया आता. एवढा अजून भात कापायचं आपलं, नंतर मग हे कापून झाल्यानंतर बांधून मग बिट्टा जोडेल.
तर मित्रांनो अशा प्रकारे खांद्यावरती 5-6 पेंड्या घेऊन असे घेऊन आणून इथे नंतर मग एकत्र मी साठवून ठेवतो आहे. बाकी आपली घरातली माणसं आहेत ती कापतायत आणि काही जण बांधतायत. तर आता आपण हे बघा ते भात टाकतोय आपण, नंतर मग थोड्या टायमाने थोडा वेळ घेऊ. तर असा आजचा आपला कार्यक्रम असणार आहे.
तर वाजले आता 1 आणि बघू शकता रखरखतं असं ऊन चालू आहे गावाकडे पण, आणि काम पण आपलं असं स्लो चालू आहे, कारण पाणी असल्यामुळे जास्त काम चालत नाही, त्यामुळे थोडं काम आपलं सावकाश चालू आहे. पण आज बहुतेक होईल, त्या मानाने अशा प्रकारे त्या पेंड्या बांधलेल्या आहेत आणि आता मी घेऊन जातो आहे आणि जोडतो आहे त्या ठिकाणी.
वाजले आता दुपारचे 2 आणि झाले आता जेवणाची वेळ. तर जेवण आपण घरातून आणले आहेत इथनं. तर जेवणाच्या अगोदर या ठिकाणी विहीर आहे आणि त्याच्या बाजूला आम्ही दरवर्षी म्हणजे प्राचीन पद्धत आहे, जो जागेवाला देव आहे त्यासाठी आपण इथे नैवेद्य भरतो. तर आता बाबा इथे नैवेद्य भरत आहेत, तर कशा प्रकारे नैवेद्य भरते बघूया आपण पण. आणि नैवेद्य झाल्यानंतर मग आपण दुपारच्या जेवणात जेवण करणार आहोत. चला आपण जाऊया नैवेद्य बघायला.
तर या मंडळी जेवायला जेवणामध्ये भात, डाळ आणि बिरड्यांची भाजी आणि कारल्याची भाजी. तर जेवायला तुम्ही पण. तर आत्ता वाजलेत बरोबर 4 आणि थोडं आता ऊन कमी होत चालले, बघू शकता थोडंसं सावली आली, त्यामुळे आपण काम थोडं आता पटापट करूया आणि लवकरात लवकर घरी जाण्याचा प्रयत्न करूया. बघू शकता अशा प्रकारे सूर्य थोडासा मावळ तिकडे चालला आहे आणि ऊन पण थोडंसं कमी झालं आहे, त्यामुळे काम पटापट होईल. तर या मंडळी आता चहा प्यायला वाजलेत 5 आणि आपला झाला चहाचा टाईम. तर आपण येताना सोबत चहा आणली होती, गावाकडची कोरी चहा. या ठिकाणी बाबा आहे, मम्मी आहे, सुमन काकी आणि तिकडे काकी आहे त्या साईडला. तर चहा टोस्ट खात आहेत आणि आत्ता झाला आपला खऱ्या अर्थाने भात बहुतेक झोडून झाला आहे. तर भात वगैरे इतका भात झोडला आपण आज. आणि हा इकडे पेंड्या येतो.
भात जोडून झाला बहुतेक आता आणि भात जमवून मग आपल्या यायचं घरी, ते सर्व भात एकत्र घेऊन. तर मंडळी फायनल मी आता आलो आपल्या घरी. वाजले बरोबर संध्याकाळचे 6:30 आणि बघू शकता गावाकडे आता सध्या किती काळोख पडले ते, कारण या ठिकाणी आता दिवस छोटा आहे आणि रात्र मोठी आहे, त्यामुळे लवकरच काळोख पडलं आहे. म्हणजे हे आपला गावच्या ठिकाणी संध्याकाळचा व्ह्यू. तर म्हणजे हा मी ब्लॉग या ठिकाणी एंड करतो आहे. व्हिडिओ आवडला की लाईक करा, शेअर करा, चॅनल कोण नवीन असेल सबस्क्राईब करा. भेटूच पुन्हा एकदा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद आणि टेक केअर.